कोपरगाव शहरात नूतन नगर परिषद इमारतीसमोर तीन कोटी छत्तीस लाख रुपये निधीतून उभारण्यात येणाऱ्या भव्य व्यापारी संकुलाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते पार पडले असून त्यासह विविध योजनेअंतर्गत प्रभाग चार व प्रभाग सात येथील विकास कामे मिळून असे एकूण चार कोटी अडुसष्ट लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. व्यापारी संकुल या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे कोपरगाव शहरातील व्यापारास नवे बळ मिळणार असून कोपरगावच्या वैभवात आणखी भर पडणार असल्याचे मत आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केले आहे. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, व्यापारी महासंघ, क्रेडाई डॉक्टर्स असोसिएशन, फार्मास्टिक असोसिएशन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर परिषदेच्या आरक्षण क्रमांक सदोतीस मध्ये व्यापारी संकुल उभारणे, सुवर्ण नागरी सॉरी सुवर्ण जयंती नागरोत्थान जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत विविध कामांचं भूमिपूजन आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या परिक्षेत्रात नागरी सेवा सुविधा पुरवणे योजनेच्या अंतर्गत विविध कामांचं या ठिकाणी आपण भूमिपूजन आणि लोकार्पण करतोय, जेणेकरून नागरिकांना चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी व्यापारी संकुल या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तसंच एक व्यापारी संकुल समोरच्या बाजूला होणार आहे आणि आपण जे काही रस्ते विविध भागातले मंजूर केलेले ते पण आता टप्प्याटप्प्याने त्याला प्रशासकीय मान्यता मिळते, त्याचे पण कामं जसे जसे मंजूर होतील त्या पद्धतीने आपण ते कामं पूर्ण करण्याचे हे करतोय. तूर्त फक्त खडीकरणाचे कामं होतील आणि पावसाळा संपल्यानंतर डांबरीकरणाचे कामं त्या ठिकाणी चालू होतील. तर याची सर्वांनी त्या ठिकाणी नोंद घ्यावी. कुठं काही चुकीचं होत असेल, काही शंका असेल तर निश्चितपणाने आपण मला संपर्क करावा, नगरपालिकेला संपर्क करावा, कारण निधी काय परत परत येत नसतो. जे काही काम होत असेल ते व्यवस्थित झालं पाहिजे, भले कमी अंतर झालं तरी चालेल, झालेलं काम ते व्यवस्थित झालं पाहिजे, बरंच काळ टिकलं पाहिजे, याची काळजी आपण सर्वांनी नागरिकांनी देखील घ्यावी. माझंही लक्ष आहे, नगरपालिका पण आता नवीन इंजिनियर आलेले त्यांचंही लक्ष राहील, जे काही काम होईल ते व्यवस्थित झालं पाहिजे याची आपण त्या ठिकाणी काळजी घ्यावी. एवढं बोलतो. आपण सर्वजण आले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.